चौंधाणे चौंधाणे गावात फुलला परिवर्तनाचा सुगंध. महात्मा फुले जयंती उत्साहात साजरी. क्रांतीची मशाल पेटवणारा विचारवंत, ज्ञानज्योतीचा झगमगता दीप, समानतेची गंगा वाहणारा समाजपुरुष असे वर्णन ज्यांच्या कार्यात शोभून दिसेल असे महात्मा फुले यांची जयंती चौंधाणे गावाने अनोख्या उत्साहात साजरी केली. 11 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता गावात धर्मनिरपेक्षतेच्या गगनगर्जनेत आणि सामाजिक समतेच्या जयघोषात कार्यक्रमास सुरुवात झाली. या ऐतिहासिक सोहळ्याचे आयोजन जनक्रांती फाउंडेशन, ग्रामपंचायत, रामगीर बाबा विद्यालय व महिला बचत गट चौंधाणे यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते महात्मा फुलेंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच विमलताई मोरे ह्या होत्या. यावेळी सामाजिक कार्य करणाऱ्या डॉक्टर वसंतराव धनाजी सोनवणे यांना महात्मा फुले जीवनगौरव पुरस्कार, तर लक्ष्मीबाई मोरे, राजेंद्र कडू बागुल, मच्छिंद्र मोरे यांना ग्रामगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सत्यशोधक समाजाचे अरविंद खैरनार यांच्या प्रभावी व्याख्यानातून महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे तेज त्यांच्या वाणीतून प्रकट झाले. सत्यशोधक सिनेमातील अभिनेत्री समृद्धी सरवार ह्या कार्यक्रमाचे खास पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. बागलाणचे तहसीलदार कैलास सावडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. डॉक्टर राहुल सोनवणे, हरिअण्णा जाधव व सेवानिवृत्त शिक्षक RM More यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवा बागुल, वसीम बेग, संदीप मोरे, देविदास मोरे, गुरुजी आदींसह गावकरी मंडळी यांनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिग्दर्शक शिवा बागुल यांनी केले. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.